समुद्र, आम्ही किनाऱ्यावर आहोत. समुद्र किनाऱ्यावर बघू शकता तुम्ही समुद्र किनारा. ही नारळाची बागा. माझ्या बरोबर आई पण आहे. फिरायला आलो आम्ही मम्मीला घेऊन.
इथं आलो होतो.
खयचो समुद्र आहे मी?
ह्या टाकूया.
आई, खंय समुद्र? या पटापट कोणीतरी लाईव्हला.
सावंतवाडीत असतो.
लाईक करा, लाईक, सबस्क्राईब करा, कमेंट करा, कमेंट कमेंट.
त्या टाकून.
लाईक करा, लाईक, कमेंट करा. या पटापट लाईव्हला, गप्पा मारू.
मी बोलते मग येतो. या, लाईव्ह करा पटापट पटापट.
लाईक करा, लाईक.
बोला कोणीतरी काहीतरी बोला.
कोणी येणार? या पटापट लाईव्हला.
पैसे मिळणार.
कमेंट करा, कमेंट, भरपूर कमेंट करा.
नको बोलू.
जितके सबस्क्रायबर आहेत त्यांनी कमेंट करा मित्रांनो. आज सुट्टी घेतली मी शाळेला, कॉलेजला, कॉलेज शाळे, सॉरी, कॉलेजला सुट्टी घेतली आज. लाईक करा, लाईक लाईक लवकर करा. समुद्र किनारा मस्तपैकी आलो आम्ही समुद्र किनाऱ्या. गोष्टी गप्पा मारूया, गोष्टी गप्पा मारूया. जल्दी जल्दी. काल पण घेतलेली मी लाईव्ह, पण तुम्ही कोण आलाच नाही, मला कमेंट केलीच नाही कोणीतरी, तर काय राहून फायदा. डॉग बघू शकता, डॉग कुतू डॉग बघू शकता, डॉग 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 डॉग, आमचे डॉग जो जो. आई खाऊ काय का?
हे हात.
मम्मी घाबरते डॉग पासून. अले अले अले, वरती चढला बघा मित्रांनो.
ए अरे, हात तोंड नको. शिव असेल, चल चल चल.
मम्मी.
रक्त असं तसं.
लाईक करा, लाईक लाईक, कमेंट करा, कमेंट महत्वाची आहे मला.
कमेंट करा लवकर, कमेंट कमेंट.
बायको.
पण कमेंट करताना वाईच मराठीमध्ये करा. माझं इंग्लिश वाईच कच्चा आहे. काल पण तुम्हाला मी सांगितलं लाईव्हमध्ये. लाईक करा लाईक. ज्याने कोणी आलं त्यांनी लाईक करा, लाईक लाईक.
नाव. चला लवकर पटापट लाईक करा.
मम्मी बोलते, मम्मी. कुठं बघू शकता. लाईक करा, लाईक, कमेंट करा, छोटीशी कमेंट करा. हा बघा समुद्र किनारा. समुद्र किनारा आहे, समुद्र किनारा. पटपट या कोणीतरी. आज मी घेणार नाही लाईव्ह रात्री, आता घेतली म्हणून रात्री लाईव्ह घेणार नाही मी.
जरा प्रॉब्लेम आहे घ्यायला.
आपला व्हिडिओ नाही येत, लॉंग लॉंग व्हिडिओ येत नाही, काहीच प्रॉब्लेम आहे आपल्या ह्याच्यामध्ये. काही काय गोष्टी चालतात वाईट वाईट, काय आता सांगणार तुम्ही, म्हणून येत नाही, येणार नाही लॉंग व्हिडिओ. सबस्क्राईब करा कोणीतरी, सॉरी कमेंट करा, कमेंट कमेंट. कोणीच कमेंट करत नाही. कमेंट तरी करा कोणीतरी. 11 जण लाईव्हमध्ये आहेत, त्यांनी कमेंट करा. त्यांनी एक जण कमेंट करा. लाईक करा, लाईक लाईक.
शांत का? हे कोणाचं लिहिलं?
लाईक करा, लाईक लाईक. कमेंट करा. ज्यांनी इले त्यांनी कमेंट करा, लाईक करा. इकडे बघू शकता कसला कसला माडा आहे. समुद्र किनारा, बाजूका समुद्र किनारा आहे.
हे कोणाची कुंडली काढली?
Hello hello. Comment करा, मराठीमध्ये करू कमेंट. कोणी केली त्यांनी.
मराठीमध्ये करा का? मराठीमध्ये जरा, मराठीमध्ये करा. या पटापट लाईक करा. लाईक त्यांनी कोणी करा. पटापट या लाईव्हला. थोडीशी आपली राईड बंद आहे, बाईक राईड थोडीशी बंद आहे. या पटापट लाईव्हला, या पटापट लाईव्हला, लाईव्ह लाईव्ह.
हे कोणी दिलं येऊन मोठं?
लाईव्ह लाईव्ह लाईक करा. लाईक ज्यांनी इले त्यांनी लाईक करा. आणि कोणीतरी कमेंट केली त्यांनी मराठीमध्ये करा प्लीज. 5 जण आले त्यांनी कमेंट करा.
ते तो दिलो परत.